काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या हल्ल्यानंतर तिथे अडकलेल्या MAHARSHTRAतल्या पर्यटकांची पहिली तुकडी विशेष विमानाने आज पहाटे MUMBAI विमानतळावर सुखरूप पोहोचली. आणखी दोन विशेष विमानं एकूण 183 पर्यटकांना घेऊन आज संध्याकाळी MUMBAIला येतील. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज नवी दिल्ली इथं सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संध्याकाळी 6 वाजता ही बैठक संसद भवनात होणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग या बैठकीत या हल्ल्यानंतर पाकिस्तानविरोधात सरकारनं योजलेल्या उपायांबद्दल राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना माहिती देतील. देशाचा विकास गावखेड्यांच्या विकासातून साकार होतो या महात्मा गांधींच्या संकल्पनेवर पंचायत राज योजना राबवली जात असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. बिहारमध्ये मधुबनी इथे पंचायती राज दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांच्या हस्ते 13,500 कोटी रुपये खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि लोकार्पण करण्यात आलं. MUMBAIत आयोजित इंडिया स्टील 2025 या आंतरराष्ट्रीय स्टील प्रदर्शनाचं उद्घाटनही मोदी यांनी दूरस्थ माध्यमातून केलं. छत्तीसगड आणि तेलंगणाच्या सीमा भागात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत आज 3 माओवादी ठार झाले. बिजापूर जिल्ह्यात कारेगुट्टा टेकड्यांच्या परिसरात माओवादी संघटनांचे म्होरके लपून बसले असल्याची माहिती मिळाल्यामुळे छत्तीसगड, तेलंगणा आणि MAHARASHTRAच्या सुरक्षा दलांचं संयुक्त पथक गेले 2 दिवस या भागात संयुक्त शोधमोहीम राबवत आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर 315 अंकांची घसरण झाली आणि तो 79,801 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 82 अंकांनी घसरून 24,247 वर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAIच्या.